नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर हे चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. पैठण बाजारपेठे केम केम दर पाच हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे शहाण्णव रुपये क्विंटल. हिंगोली गाजरी तूर बाजारपेठे केम केम दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. अमरावती लालतूर बाजारपेठे केम केम दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल. चिखली लालतूर बाजारपेठ केम केम दर पाच हजार पाचशे पं सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. नागपूर लालतूर बाजारपेठ केम केम दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे एकवीस रुपये क्विंटल. मित्रांनो, ह्या आहेत आत्तापर्यंत आलेले महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.